मित्रांनो, आजचं जे मैदान झालंय वनश्री के केसरी, अं, आपल्या सोबत आहे ठाकूर आणि आपल्या सोबत आहेत अं, जे प्रख्यात ड्रायव्हर, त्यांनी अख्खा महाराष्ट्र गाजवले असे आपले सगळ्यांचे लाडके आबा. तर आज आबा
आपण बदलून पुन्हा रायफल घातली आणि गाडी चांगली पळाली रायफल सगळं.
हा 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 हम्म.
पण या- दुसरं काय सांगणार?
आता तीन फेऱ्यात कसा कसा पळाला तुम्ही आता यात?
तिन्ही चार फेऱ्या झालं, लक्षाभर एक झाला.
हा, चार फेर. हा
तिन्ही फेऱ्याला बैल चांगला पळाला आपला आणि रायफल बी चांगली पळाली.
हा. आता मागचं जे मैदान झालेलं त्या मैदानात रायफल ही गाडी एक नंबर केलेला आणि
पुढे पळाला आता गाडी.
काय सांगताल, म्हणजे काय वैशिष्ट्य काय नक्की झालं?
गाडी दोन्हीची पळत्या चांगली.
हा
आपण पायरा तेव्हा आता करू एकांबर आणि इथून पुढल्या अड्ड्यात सुद्धा होणार पायरा त्या.
हा. आणि अख्ख्या महाराष्ट्रात आता तुम्हाला त्या दिवशी पण मी बाईट मध्ये म्हणलेलं की अख्ख्या महाराष्ट्रात आपल्या ठाकूरचं फॅन वाढले ते आणि
हे, वाढणार का आता इथनं पुढं लय वाढणार, लय वाढणार.
हा कारण आता ठाकूरच हा हा
मी मुलाखतीत बी तुम्हाला सांगितलं की बैलच पळतोय, अजून बी बैल ह्याच्यापेक्षा पुढल्या सीझनला लय पळणार.
हा. तर आता सगळ्या महाराष्ट्रात सांगा की आता सध्या म्हणजे ठाकूरचा वय काय आहे?
वय त्याचं आहे का आता चौसा आहे, म्हणजे साधारण बैलाचं वय तीन वर्ष असेल आता, चौसा म्हणजे तीन वर्ष झालं.
हा हा.
हम्म.
मग आता तो अजून तरी इतका मोठा दिसतोय मापाचा.
अजून अजून मोठा म्हणजे अजून दाती संपल तसं अजून एक चार सहा बोट उंचीच होणार ते.
हा, म्हणजे आता एवढा पळतो बैल आपला आबा, तर त्याला तुम्ही कशी निगा वगैरे कशी राखतो?
निगा आपली कशी आहे पहिल्यापासून निगाच आहे, पळतोय ह्याच्यावरच नाही काय की सगळ्या बैलात एकसारखीच निगा असते.
हा हा हा. त्याचं दिवसाचं कसं काय असतं नियोजन सकाळपासून?
काय आपली वैरण काढी आपली येळच्याला असते म्हणा, रत्ती पाणी की बैलापाशी जास्त वेळ देणे हेच आपलं काम आहे.
हा हा हा. बाकी त्याला असं दुसरं काय तुम्ही?
व्यायाम म्हणजे आपला लयच गॅप पडला महिन्या पंधरा तरच असं नाही, शक्यतो आम्ही बैल आधी दहा पंधरा दिवसानंच पळी होतो.
हा हा
त्याच्यात काही सोडित नाही, कधी रेसल देत नाही, काही फिरवीत नाही, जेवढा गॅप तेवढा जास्त पडतो.
हा हा हा. म्हणजे आता जे नवीन मुलं आहेत त्यांना काय सांगता आता तुम्ही सांगता की गॅप दिल्याशिवाय तुम्ही बैल पळत नाही, तर साधारण किती दिवसात पळवता?
मग आपण एक एक दहा ते बारा दिवसांनी बैल पळवतो, त्याच्या आत कधी काढीत नाही.
हा
समजा दाटकं मैदान झालं तर आपण पैरा करायला सांगतो पळवा तुमचा, पण आपण पळवीत नाही.
हा
आता बैल आपला कुठं पळाला होता मायणीला, मग मायणीपासून आजच आणला, ते एक एक मैदान प्रत्येक बैलात झालं, पण आपण कधी पळवीत नाही तशी बैल.
हा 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 हा
प्रत्येक ह्याच्यात मी असंच सांगितलेलं आहे की दहा ते बारा दिवसाकडे बैल काढीत नाही.
हा हा
आणि माहिती आम्ही एक एक महिन्यानं जरी बाहेर काढला तरी एक एकच नंबर केला.
हा हा. म्हणजे आबांचं म्हणणं असं आहे की सगळ्यांनी बैल असा म्हणजे तो एवढा पळतो म्हणजे
कुठल्याही बैलवाल्यानं गॅपनच बैल पळवावी असं माझं म्हणणं आहे.
हम्म. हा, त्यांचं असं म्हणणं आहे की बैल एवढा पळतो, त्यांनी नाव केलंय, असं फुकट नाव केलं नाही, ते दहा दिवसाच्या नंतरच काढतात, कोणताही अड्डा असला तरी ते काढत नाहीत बैल.
हा, की गॅपनं बैल असला की काढीत नाही आपण बैल.
तर आबा तुमचं तो असं महाराष्ट्रात सगळीकडे नाव करेल आणि इथून पुढे तुम्हाला मोठं मोठं गुलाल देईल, तुम्हाला पुढच्या वाटचालीस शुभेच्छा.
करणार दिल. शुभेच्छा.
आपल्यासोबत आहे बारीक ड्रायव्हरांचा शिरसवडीचा रायफल.
रायफल हा.
तर अं, तुम्ही रायफलच काय सांगता, म्हणजे काय आनंद आहे? त्या दिवशी पण अं, एक नंबर झालेला, ही जेव्हा जोडी एकत्र आहे, या जोडीबद्दल काय सांगचाल?
बैल पळते चांगली, गटून पळते ती दोन्ही आणि मनाला मन लावून पळते ती.
हा
त्याच्या मागे ड्रायव्हर बी तेवढंच कष्ट आहे ड्रायव्हरचं, त्यामुळे काय अडचण नाही.
हा मग तीन फेऱ्यात तुम्हाला काय फरक काय जाणवला, गाडीत कशी पळाली?
काय नाही फरक. आता आता आपल्या बैलाला आता हे चौथा फेरा आहे.
हा
अगोदर पहिल्यांदा नोंदवून गौतम भायावर पळलो होतो सहाव्या गटात.
हा मग पहिल्यांदा काय झालेलं नक्की?
हे जरा गौतम भायाचा बैल थोडा तासात गेला, लॉबी झाला, असं झालं.
हा मग नंतर ज्यावेळेस तुम्ही अं, म्हणजे कसा निर्णय घेतला की आता ठाकूर संघ परत एकदा गाडी नोंदवायची आणि पळवायची?
बा- बारीक ड्रायव्हर शिरसवडीकर आहेत का ना बारीक ड्रायव्हर, त्यांनी मागणं येऊन एक अं, म्हणजे नियोजन केलं, पळाली चांगली, एक नंबर पळाली गाडी, काय अडचण नाही.
हा. त्या मैदानात. हा तुम्हाला काय वेगळं पण अं, बघा आज भेटलं मैदानात?
वेगळं पण म्हणजे कसं आहे, मैदान बी शिस्तबद्ध झालं, व्यवस्थित झालं, काय अडचण नाही.
हा म्हणजे काय कसं कसं झालं तीन फेऱ्यात कसा पळाला बैल?
तीन फेऱ्यात गाडी वा- बैल चांगलाच पळाला, बैलाचा काय विषय नाही. ठाकूर बी चांगलाच पळाला, दोन्ही बी बैल आपली जायती, काय अडचण नाही.
हा
एक बैल कुठलाही पळून गाडी लागत नाही.
हा.
फायनलला जरा गाडी बांधून मग पळवावं लागला ह्याला.
हा मग तुम्ही अं, त्याचा असं एवढा तर तो पळायला लागलाय, नामांकित झाला ते सगळ्या महाराष्ट्रात शिरसवडीकरांचा रायफल म्हणून नाव फेमस झाले, तर काय सांगचाल, काय काय करता तुम्ही हो दिवसात, त्याचं कसं नियोजन करता?
हम्म. दिवसाचं नियोजन लगेच राहते नियोजन सगळं करायला.
हा
पिंगळीतनं ते माणूस जवळजवळ पाच महिने झालं बैलापाशी थांबलाय.
होय.
हम्म.
मग आता हे आहे ते अं, तुम्ही काय नियोजन करता हो?
नियोजन म्हणजे संध्याकाळचं तीन वाजता उठायचं, तीन वाजता उठायचं, त्याला खायला चारायचं, परत झोपायचं, परत चारला उठायचं, परत खायला चारायचं, परत सहाला उठायचं, परत खायला चारायचं, परत नऊला उठायचं, पाणी पाजायचं, परत खाय टाकायचं, रतीब चारायचा आणि उद्योगाला लागायचं.
हा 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 हम्म. म्हणजे मित्रांनो बैल पळतो म्हणजे असा पळत नाही, त्याच्या मागे भरपूर कष्ट घ्यायला लागतं, त्यावेळेस तो बैल आपल्याला कुठंतरी यश देतो. आणि आज इतकं नामांकित मैदान झालं, आज महाराष्ट्रातली टॉपची सगळी नामांकित या अं, मैदानावर बैल होती आणि अं, अख्ख्या महाराष्ट्रात नाव केलंय. तर इथून पुढेही तुमचं तो असंच नाव करेल आणि ही जोडी आपल्याला प- परत दिसेल का?
धन्यवाद. ही दिसणार जोडी.
दिसणार, शंभर टक्के दिसणार.
तर ही जोडी परत एकदा दिसणार आहे ठाकूरची आणि त्याची. तर अं, तुमचं धन्यवाद, मला वेळ दिला आणि शुभेच्छा तुम्हाला.